नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून अपक्ष उमेदवार, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, लाडकी बहीण योजनेचे तालुकाध्यक्ष अविनाश सहदेव बनगे निवडणूक लढवत आहे. तर रुकडी पंचायत समिती मतदारसंघातून सुजाता प्रकाश धनवडे या निवडणूक लढवत आहेत. अविनाश बनगे यांनी संपूर्ण जिल्हा परिषद मतदार तर पंचायत समिती उमेदवार सुजाता धनवडे यांनी चोकाक आणि रुकडी गावामध्ये प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगितली. नुकताच या उमेदवारांनी आपल्या प्रचाराची चोकाक गावामध्ये प्रचंड मोठी रॅली काढून सांगता केली. जिल्हा परिषद मतदारसंघातील रुकडी, चोकाक, माले, मालेवाडी, हेरले, हालोंडी, मौजे वडगाव आणि तासगाव या गावातील मतदारांनी भरभरून आशीर्वाद दिले. प्रचारादरम्यान प्रमुख मुद्दा म्हणजे मतदारसंघाचा विकास असल्याचे अविनाश बनगे यांनी समजावून सांगितले. त्यामुळे राजकारण न करता विकासात्मक दृष्टिकोनातून काम करणार असल्याचे सांगितल्यानंतर अनेक मतदारांनी त्यांना पसंती दिल्याचे चित्र पाहावयास मिळाल्याचे सांगण्यात आले. या प्रचाराची सांगता श्री स्वामी समर्थ मंदिराच्या प्रांगणामध्ये झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केले. दरम्यान लक्ष्मीसेन मठाचे मठाधिपती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी उमेदवार अविनाश बनगे आणि हेरले पंचायत समितीचे उमेदवार संताजी खाबडे यांनी भेट घेऊन आशीर्वाद घेतले. संतांचा आशीर्वाद विजयाचा शिल्पकार ठरू शकतो, अशी भावना अनेक मतदारांनी व्यक्त केली.
हा काल जन्माला आला आणि उद्या प्रचाराला लागला असं होत नाही. अविनाशने खूप मोठ्या प्रमाणात परिश्रम केलेला आहे. या गावामध्ये सुद्धा अविनाशच्या घराची सुद्धा परंपरा आहे. अविनाशचे वडील जेव्हा सरपंच होते त्यावेळी बिंदू चौकात सुद्धा महात्मा फुलेंचा आणि बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर यांचा सुद्धा पुतळा जिवंत असताना तो बसवला गेला. त्यावेळी जी जिल्हा लेवलची समिती होती त्यामध्ये सुद्धा अविनाशचे वडील होते आणि कायम बाळकडू, सामाजिक कामाचं बाळकडू नेहमी अविनाशला मिळत आलेला आहे. अहोरात्र काम करणारा माणूस कोण असेल तर अविनाश आहे. आणि हे हे सहज आम्ही अविनाशना म्हणून मतदान असं म्हटलेलं नाही. गुणवत्तेचा विचार करा. मतदारामध्ये जे उमेदवार राहिले त्याच्यामध्ये अविनाश एक नंबरला आहे. हे त्यांनाही खंत आहे, त्यांनाही आता दुःख वाटायला लागलंय की आपली चूक झाली की बाबा आपण अविनाशनाच हे करायला पाहिजे होतं. कारण का त्यांनी जी जी उंची लेवलची माणसं आपल्याकडे प्रचारासाठी आणायला लागलेत, हे कधी वसंतदादा, विलासराव देशमुख, यशवंतराव चव्हाण असे जिल्हा परिषदला आलेले नव्हते. आता मी नाव घेत नाही, पण कोण कोण आले प्रचाराला ते बघा. 1001% अविनाश निवडून येणार आहेत. आणि हे तुम्ही जिल्हा आणि त्याच्याबरोबर हे दोन्ही उमेदवार सुजाता प्रकाश धनवडे आणि अविनाश हे दोन्ही बुद्धीनं, ज्ञानानं, कार्यानं अतिशय चांगले शुभ्र असे उमेदवार आहेत आपले. आपलं जे पवित्र मत आहे हे मत मात्र आपण ह्या दोघांना द्यायचं आहे आणि ह्या दोघांना आपण प्रचंड मतानं निवडून आणायचं आहे. एवढंच नाही, जेव्हा अविनाशनं उपाध्यक्ष केलं शिवसेनेचं तेव्हा माणूस स्वतःचे सगळं म्हणजे स्वतःच्या खर्चानं जिल्हाभर ती संघटना वाढवली, ती टिकवली, ती पुढे नेली. आणि खरं म्हणजे अग्रक्रमानं याच्यामध्ये अविनाशनाच तिकीट मिळायला पाहिजे होतं. हे गावोगावी जिथं जिथं आम्ही गेलो तिथं प्रत्येकानं हेच सांगितलं, अरे काय हे, आम्ही तर हे गृहीत धरून बसलो होतो की कसल्याही परिस्थितीत अविनाशनाच तिकीट मिळणार. लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा त्यांनी, तुम्हाला भगिनींना माहिती आहे, मोठ्या प्रमाणात त्यांनी सहकार्य केलं, दारोदार फिरले आणि प्रत्येक आणि जिल्ह्यामध्ये हातकणंगले तालुका अविनाश यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या क्रमांकाला आलेला लाडकी बहीण योजनेमध्ये. म्हणजे आम्ही साधा उमेदवार देत नाही, साधा उमेदवार आम्ही देत नाहीये, गुणवत्तेचा उमेदवार देतोय. त्याच्याकडे ते सगळ्या गोष्टीचं कौशल्य आहे आणि गाव आणि गाव माहीत असणारा माणूस. आज आलेल्या माणसांना अजून घर कुठं आहेत माहिती नाही. एक वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं, पायाला भिंगरी बांधल्यागत अविनाश गावोगावी फिरतात, गल्लोगल्ली फिरतात, घरोघरी फिरतात. मी जाईल त्या घरात त्यांना फक्त विचारलं, अविनाशचा प्रचार करायला आलाय काय, अविनाश माहिती आहे काय? एकही घर मला असं ह्या महिन्याभरात सापडलं नाही की आम्ही अविनाशना ओळखत नाही. एवढं काम केल्यानंतरच हा माणूस उभा राहिलेला आहे. आणि प्रत्येक गावातला काय हवा आहे, काय नको आहे ह्याचं मी विस्तृत वर्णन आता करणार नाही. त्या सगळ्याचा अभ्यास आणि तुमची कुठलीही फाईल तटलेली असू दे, त्या फाईलची गाठ कशी सोडायची हे फक्त अविनाश जाणू शकतात. आणि हा जर अविनाश निवडून आपले 101% येणारच आणि आल्यानंतर सुद्धा आपला जिल्हा परिषदेचा मतदारसंघ हा जिल्ह्यात एक क्रमांकाला असणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. एवढा त्या माणसाकडे ज्ञान आहे, प्रशासनाचं ज्ञान आहे, माणसांचं ज्ञान आहे, लोकांचं ज्ञान आहे. आणि 12 वाजता जरी तुम्ही उठवायला गेला तर आतापर्यंत तुम्हाला अनुभव आहे, अविनाशने कधीच कुठल्या गोरगरीब माणसाला नाही म्हटलेलं नाही आहे. आणि फक्त माझं एकच नम्रतेची विनंती आहे, फक्त
बोला बोला.
एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपण सगळ्यांनी चिडीनं का उठायचं आहे, तर सच्चा कार्यकर्ता डावलला गेलेला आहे, सच्चा कार्यकर्ता डावलला गेलेला आहे. आणि हे आपल्याला इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला त्यांना दाखवून द्यायचं आहे. सगळ्या गावामध्ये प्रचंड पाठिंबा आहे, वंचित आघाडीचा पाठिंबा आहे, बाकी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे, बाकीचे मुस्लिम संघटनेचा पाठिंबा आहे, सगळ्यांचा अविनाशना पाठिंबा आहे. अविनाश काही जात पात धर्माच्या पलीकडे गेलेला अविनाश माणूस आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. अभ्यासाच्या बाबतीत तरी कुणीही त्यांचा हात धरायची सुद्धा गरज नाही. आणि तो कार्यकर्ता असं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की काल आला आणि आज कार्यकर्ता झाला असं नाहीये. त्यांचं मेहनत आहे, त्यांची कष्ट आहे, त्यांची बुद्धिमत्ता आहे. तर एकच सगळ्यांना मी नम्रतेपूर्वक विनंती करतो की सुजाता प्रकाश धनवडे आणि अविनाश सहदेव बनगे हे आमचे जे बुद्धिमान, क्रियाशील, सगळ्यांच्यात मिसळणारे कार्यकर्त्यांना आपण निवडून द्यावं, एवढी मी आपणास नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो.
गेले 8 दिवस आपण अविनाश बनगे साहेब आणि सुजाता वहिनींचा प्रचार जोरदारपणे ह्या आपल्या मतदारसंघामध्ये राबवला आणि गावातील सर्वच लोकांनी त्याला म्हणजे चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देऊन प्रचार यंत्रणा पण चांगल्या पद्धतीने झाल्या आणि तुमच्या या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आपला विजय हा 9 तारखेला न होता 7 तारखेला संध्याकाळी गुलाल लावायचा ही मी ग्वाही देतो आणि सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. आणि आपली ही जी एकमूठ आहे ती अशीच राहू दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.